सगळ्या देवदेवतांचा देव, अवघ्या जगाला शांती देणारा, अवघ्या जगतामध्ये समता निर्माण करणारा, या जगामध्ये बोलतोय, देशात आणि महाराष्ट्रात नव्हे, या जगामध्ये समतेचा शांतीचा धर्म निर्माण करणारा जगातला एकमेव भगवान म्हणजे श्री विठ्ठल आहे. विठ्ठल शब्द आहे, कसा शब्द आहे बोला? विठ्ठल, ठला ठ आहे, विठ्ठल. तर ठ या शब्दाचं स्पेलिंग काय होतं ग? TH आहे ना, आणि थच TH. मग थ आणि ठ हे एका विचाराचे भाऊ आहेत, म्हणून थ काय आणि ठ काय. पहिला संस्कृत शब्द विस्थळ असा होता, नंतर त्याचा पारिभाषिक अपभ्रंशिक शब्द विठ्ठल झाला साहेब. आणि नंतर महाराष्ट्रामध्ये कानडा विठ्ठलू, कर्नाटको विठ्ठलू ही परंपरा जेव्हा महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली तेव्हा मराठी भाषिकांमध्ये त्या विठ्ठलाचा विस्थळाचा विठ्ठल असा शब्द तयार झाला. म्हणून वि म्हणजे विवेक आणि स्थळ म्हणजे जागा. ज्याचं हृदय, ज्याचं अंतःकरण, ज्याचं मन आणि ज्याची बुद्धी विवेकीचं स्थळ आहे त्याला विठ्ठल असे म्हणतात.